महाराष्ट्र राज्यातील सर्व मच्छीमार बंधू आणि भगिनी यांनी शासनाने मच्छीमारांसाठी अन्यायकारक शासन निर्णय बारा मे दोन हजार तेवीस रोजी लागू केला असून हा निर्णय पारंपरिक मच्छीमारांना उद्ध्वस्त करणार आहे. हा शासन निर्णयामुळे मच्छीमार शब्दाची व्याख्याच बदलून जाणार असल्याने परंपरागत मच्छीमार देशोधडीला लागणार आहे. माननीय मत्स्य उद्योग मंत्री व माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन बारा मे दोन हजार तेवीसचा शासन निर्णय रद्द करावा म्हणून महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समितीने आपली मागणी केली आहे. परंतु शासनाचा कोणताही प्रतिसाद दिसत नसल्याने दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत आंदोलन आझाद मैदान, मुंबई येथे करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. तरी तमाम मच्छीमार बंधू आणि भगिनींनी आपण मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आंदोलनात सहभाग नोंदवावा असे महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना गणेशजी सपकाळ यांनी अधिक माहिती दिली.
जय मच्छीमार. शासनाने दिनांक बारा मे दोन हजार तेवीसचा जी आर लागू करून महाराष्ट्रातील सर्व मच्छीमारांच्या जीवनावरती फार मोठा आघात केलेला आहे. आज महाराष्ट्रातील जे काही मच्छीमार आहे त्यांचं अस्तित्व नष्ट यामुळे होऊ शकतं, कारण मच्छीमार ह्या व्याख्येची सरकारने अगदी सरकारने अगदी हे करून टाकली आहे की त्याच्यामध्ये शेतकरी बांधव मच्छीमार होतील, त्यांच्याकडे शेततळे असे लोक मच्छीमार होतील, किंवा जे लोक मच्छीमारीचं शिक्षण घेत आहे किंवा अशा विद्यापीठामध्ये मच्छी हा विषय शिकतायत तर त्या लोकांनाही मच्छीमार म्हणून शासन दर्जा देऊ बघते. तर त्यामुळे जे पारंपरिक मच्छीमार आहेत, ज्या पारंपरिक मच्छीमारी जाती आहेत, भोई, धीवर, कहार, मल्लाव, केवट या जातींना यामुळे खूप मोठा फटका बसणार आहे. कारण ह्या जाती काही शेतकरी नाही आहेत, यांच्याकडे शेती नाही आहे, यांचा जो उपजीविकेचा जो धंदा आहे तो फक्त मच्छीमारीच आहे. आज रोजी जर सरकारने असे जर नवीन नवीन जी आर आणून गरीब मच्छीमारांच्या पोटावरती पाय दिला, त्या लोकांनी करायचं काय, जगायचं कसं काय? कारण त्यांच्याकडं आज दुसरं काही साधनच नाही जगायला, कारण शिक्षण नाही आहे. मुळात अशिक्षित असलेला हा समाज फक्त आणि फक्त मच्छीमारी करून जगतो आहे आणि सरकार असे जी आर लागू करतं आहे, अधिकारी वर्गाच्या सांगण्यावरून करतं आहे, उत्पन्न वाढावं म्हणून करतं आहे. परंतु सरकारचा हा जो काही उद्देश आहे मच्छीमार संपवल्याशिवाय थांबत नाही आहे. तर मच्छीमारांनी सर्वांनी याचा विरोध म्हणून दिनांक एकोणावीस मार्च रोजी आझाद मैदान येथे मच्छीमारांचा भव्य आंदोलन मोर्चा होणार आहे. तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मच्छीमारांनी तिथे उपस्थित राहावे अशी विनंती महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समितीतर्फे मी इथे करत आहे. मी महाराष्ट्र राज्य संघर्ष समितीचा एक प्रसिद्धी प्रमुख म्हणून आज सर्व महाराष्ट्रातील सर्व मच्छीमारांना आव्हान करत आहेत. माझ्यासोबत उमेश पाटील आहेत, जे ह्या गिरणा धरणाचे वरती जी जयदुर्गा मच्छीमारी संस्था आहे तिचे सचिव आहेत. ते पण ह्या गोष्टीचा विरोध करत आहेत. त्यांच्या माध्यमातून ते पण ह्या गोष्टीचा प्रखरतेने विरोध करत आहेत. जय भोईराज, जय मच्छीमार. आला का?